शिवसेना नवी मुंबई जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन ऐरोलीतील इंद्रावती हॉस्पिटलमध्ये करण्यात आलं होतं. यामध्ये एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी आणि जर वेळ पडली तर बायपास सर्जरी देखील येथे केली जाणार असल्याची माहिती यावेळी चौगुले यांनी दिली. तसंच तीन डायलिसिस मशीनचं उद्घाटन देखील यावेळी नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आलं. दोन दिवसांपूर्वी दिघ्यातील यादवनगर येथील महापालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या शाळेच्या उद्घाटन प्रसंगी वादाबद्दल देखील चौगुले यांनी भाष्य केलं. Vijay Chougule यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख शिवसेना नेते नरेश म्हस्के, शिवसेनेचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच आरोग्य शिबिराचे लाभार्थी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठांना आयुष्मान कार्डचं वाटप देखील करण्यात आलं.
त्यांनी अनेक सरकारी योजना सुरू केल्या. अनेक चौगुले साहेबांसारखी माणसं त्यांची त्यांच्या खांद्यावर हात ठेवला, त्यांच्या पाठीवर हात ठेवला आणि अशी माणसं महाराष्ट्रात घौडदौड करू लागली आणि लोकांच्या उपयोगी असे उपक्रम राबवू लागले. आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आज हा कॅम्प लावलेला आहे. काय म्हटलं तर अँजिओग्राफी दोन अडीच लाखाचा खर्च येतो, अँजिओप्लास्टी आहे, त्याचबरोबर जर वेळ पडली तर तुम्हाला जर बायपास करायचा असेल तर तो खर्च पाच सहा लाखाच्या पुढे जातो. परंतु शिवसेनेच्या माध्यमातून, Vijay Chougule यांच्या माध्यमातून या विभागामध्ये खूप चांगला एक देवदूत मिळाल्यासारखं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. तुमच्या सर्व कामांना या ठिकाणी माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि असाच आपला वाढदिवस शंभरावा वाढदिवस सुद्धा साजरा व्हावा आणि त्या शंभराव्या वाढदिवसाला सुद्धा मला या ठिकाणी तुम्ही बोलवावं. या संध्याकाळी तुम्हाला भेटायला येणारच होतो, परंतु सकाळी तुम्ही या आजच्या कार्यक्रमाला मला या ठिकाणी बोलवलं आणि हे तुमचं चांगलं कार्य पाहण्याची संधी मिळाली, त्याला उपस्थित राहण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आपले सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
आम्ही नव्या मुंबईमध्ये झोपडपट्टीमध्ये एक अयोध्या तयार करायची आम्ही विचारामध्ये. दुसरं कोण काय करतो हे मी सांगायची गरज नाही, काय मंदाताईंनी काल सांगितलेलं आहे, तर तेव्हा मला काय बोलायचं नाही. पण मला माझा फोकस आहे तो सामाजिक सेवेच्या दृष्टिकोनातून माझा फोकस आहे. जे शक्य नाही मला माहिती आहे, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्ट ज्याला किती खर्च येतो हे मला स्वतःला माहिती आहे. आता हे संपूर्ण एवढं मोठं धनुष्य मला आम्ही उचललेलं आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीत आम्ही पार पाडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे, कारण हे लोकांच्या गरजा आहेत, त्या गरजा भागवण्याचा माझा दृष्टिकोन आहे. आतापर्यंत कोणी डायलिसिसचे मशीन कोणी दिलेल्या नाहीत, स्वतःच्या खिशातून टाकून कोणी आतापर्यंत दिलेलं नाही, आमदार निधीतून पण कोणी दिलेलं नाही, ते Vijay Chougule करून दाखवलं. आज अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी वेळ आली तर बायपासची पण आम्ही सुविधा मी या ठिकाणी तयार केलेली आहे. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की आपण जे काम करायचं ते चांगले पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन काम करायचं. मी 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 करून ते चालत नाहीये. मी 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 करायचे जमाने आता तो संपत आलेला आहे. हुकुमशाही चालू आहे, ही हुकुमशाही कुठेतरी मोडीत काढायची आहे. कोणाच्या बापाची जहागिरी नाही नवी मुंबई. आपल्या हातात सत्ता आली म्हणजे का कोणी काय त्या नवी मुंबईचा कोण राजा झाला असं नाही. <clears throat> इथली प्रजा सुज्ञान आहे आणि सर्व गोष्टी जाणून आहे. माझ्यावर जेवढे अन्याय अत्याचार काही कुठल्या गोष्टी सोडल्या नाही. तीनशे दोन पासून तीनशे शहात्तर पासून दुसऱ्या माझ्या प्रॉपर्टीच्या पी एल पासून कुठल्या गोष्टी यांनी केलेल्या आहेत आणि समोर उभं राहून त्यांनी सांगा. आणि Vijay Chougule त्यातला नाही, स्वतःच्या मुलाला मुलगा बोलणारा Vijay Chougule, स्वतःच्या मुलाला माझा मुलगा नाही बोलणारा Vijay Chougule नाही. माझ्यामध्ये गट्स आहेत आणि त्या गट्स मी मी करून दाखवणार नाही, याच्यानंतर मी करत राहणार आहे. आणि माझं माझं म्हणणंच हेच आहे की आज इंद्रावती हॉस्पिटल असेल, ॲपल हॉस्पिटल असेल, ऐरोलीतल्या ज्या काही हॉस्पिटल असेल त्या त्या ठिकाणी काय सुविधा देण्याची. आणि स्वतः उद्या वेळ आली तर चिंचपाड्यामध्ये आम्ही घनसोलीला तर माझं हॉस्पिटल आहेच आहे, पण उद्या वेळ आल्यानंतर शंभर बेडेड हॉस्पिटल पुढच्या भविष्य काळामध्ये चिंचपाड्यामध्ये उभा करायचा माझा संकल्प आहे. माझ्याकडून नाही झाला तरी महानगरपालिकेचं अर्थसहाय्य घेऊन आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी जो बाळासाहेबांचा आपला मोफत दवाखाना आहे तो करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.